आता नवरदेवाच्या बहिणीने नवरदेवाची मळी काढायला सुरुवात केली आहे. ज्वारीच्या पिठाने भिजवून मळी काढतात, म्हणजे अंगावरचा सर्व मळ निघून जातो. हे लग्नामध्येच करतात. लग्नाच्या हळद लावण्याच्या आधी मळी काढली जाते. तर आमच्या नवरदेवाची मळी काढायचा कार्यक्रम चालू आहे आणि लेकरं पण बसलेत.
नाही, मुद्दाम बोलीत नाही मी. कशा लोकच करे म्हणतच नाही चहा गेली म्हणून आमची तेवढी साखर वाचती. हा.
चहा पावडर पण वाचते, वेळ पण वाचतो, सर्वात महत्वाचं.
हा, तेच ना, मी म्हणणारच नाही तुला. हा तेच ना, कशाला मग आपण हे करायचं का बाई? हा? तिने यायचं नाही नुसतं म्हणायचं ये चहा प्यायला, काय त्याच्यापेक्षा न म्हणलं सगळ्यात चांगलं, बरोबर आहे ना?
येत तर नाही मग.
काय ना म्हणायचं?
ह्यावेळेस मोठी सुट्टी घेतलेली मग
घेतलेली का सुट्टी? आम्हाला यायचंय का
बघते ना आता.
कार्यक्रम झाल्यावर?
तुम्ही काही कार्यक्रमच काढी
आता काय कार्यक्रम काढू बरं तू? जेव्हा कार्यक्रम होते तेव्हा तू आली नाही.
आता मला बसवलंय कपडे धुवायला. पाहुणे कशासाठी असतात, म्हणजे मावश्या तर काम करायलाच असतात, म्हणून मी आले होते पुढे. मग आपल्याला काही स्वयंपाक एवढा जमत नाही चुलीवर, तर मग मला बसवलंय कपडे धुवायला. दिलेच लय मोठे कपडे धुवायला. धुते मी कपडे धुते आणि माझ्या भाच्या पिळून वाळत घालताय. तर आम्ही तिघींनी मिळून सगळेच कपडे धुवून टाकले. कपडे धुवायला पाणी पण भरपूर होतं.
झटका बसतो डबल माणूस पाहिजे.
काय गाणं म्हणायला होय?
सर्व बायका ह्या हळद दळण्यासाठी आलेल्या आहेत. तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू झाला आहे आणि यानंतर हळद म्हणजे हळद कुटायची. ते हळकुंड भिजत घातलेले आहेत, ते सगळे कुटायचे, म्हणजे ते बारीक करून घ्यायचे आणि नंतर जात्यावर दळायचे. तर जात्यावर हे गाणे म्हणूनच दळले जाते, म्हणजे गाण्याच्या एक जण बाई गाणी म्हणते आणि बाकीच्या मागे म्हणतात आणि हळद दळली जाते. तर आता हे हळकुंड जे दिसत आहेत ते सर्व हळकुंड फोडायचे आणि नंतर ती हळद दळायची. तर पुढं गाणे पण ला म्हणजे म्हणणार आहेत बाया.
तुम्ही दोघी आल्या का? दगड फोडलेले.
आमच्या बोलायचं आम्हाला बोलायचं.
गावात.
पाच बायकांनी पाच पाच हळकुंड फोडायचे असतात, तर मग प्रत्येक बाई ही पाच पाच हळकुंड किंवा सात सात हळकुंड फोडते. तर हे हळकुंड भिजवलेले आहेत सकाळी, त्यामुळं ते फुटतात, म्हणजे शिजवतात अगोदर आणि नंतर सुकवतात. उन्हात वाळत घातले होते ज्वारी आणि हळकुंड, आता ते चांगल्या प्रकारे सुकलेत. आणि मग आता हे सर्वजण बाया आलेले आहेत, तर सर्वजण ह्या फोडणार आहेत. प्रत्येकीने पाच पाच किंवा सात सात हळकुंड हे फोडायचे आणि ते बारीक केल्यावर जात्यावर.
जात्याला देते मांडी कुत्याला देते हात ग सईबाई ग बाई, कुत्याला देते हात बाई हात ग हात बाई हात. बाई मी गाईच्या पैठणच्या एकनाथ ग सईबाई ग बाई, पैठणच्या एकनाथ बाई नाथ ग नाथ बाई नाथ. जात्याला देते मांडी कुत्या हात कुत्याला लाविला ग सईबाई ग बाई, हात कुत्याला लाविला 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 लाविला. रामाच्या नावाचा पहिला अभंग गाईला ग सईबाई ग बाई, पहिला अभंग गाईला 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 गाईला.
इकडे पारे रो. अरे
बाई ग बाई, तिळ तांदळाचा दाना बाई दाना ग दाना बाई दाना. हळद दळून माझे झाले पिवळे बोट ग सईबाई ग बाई, माझे झाले पिवळे बोट बाई बोट ग बोट बाई बोट. तुषार दादा चौकावरी बसनी ग सईबाई ग बाई, चौकावरी बसनी ग बाई नीट ग नीट बाई नीट. ग सईबाई ग बाई, बाजूचे मनावळी बाई वळी ग वळी बाई वळी.
वय वरती बघ ना.
हळद दळीच्या पिवळे माझ्या बोट ग.